महाराज राजाधिराज दुर्गपती भूपती अष्टप्रधान वेष्टित राजनीती धुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्री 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 श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहरानजीक वसलेल्या शिवनेरी या डोंगरी किल्ल्यावर 19 फेब्रुवारी 1630 मध्ये शिवाजी महाराजांचा जन्म झाला. शिवनेरी गडावरील शिवाई देवीला जिजाबाईंनी आपल्याला बलवान पुत्र व्हावा अशी प्रार्थना केली होती, म्हणून या मुलाचे नाव शिवाजी ठेवण्यात आले. शिवाजी महाराजांचे वडील शहाजीराजे हे प्रथम अहमदनगरच्या निजामशहाच्या पदरी एक सरदार म्हणून होते. मलिक अंबर ह्या निजामशहाच्या प्रभावी वजीराच्या मृत्यूनंतर मोगल सम्राट शहाजहानच्या सैन्याने इसवी सन 1636 मध्ये अहमदनगरवर चाल करून ते शहर आपल्या ताब्यात घेतल्यानंतर शहाजीराजे विजापूरच्या आदिलशहाच्या पदरी सरदार म्हणून रुजू झाले. आदिलशहाने त्यांना पुण्याची जहागिरी दिली. शहाजी राजांनी तुकाबाईंशी आपला दुसरा विवाह केला. लहान शिवाजी राजांना घेऊन जिजाबाई पुण्याला राहायला आल्या. तुकाबाई आणि शहाजीराजे ह्यांच्या एकोजी भोसले म्हणजेच व्यंकोजी भोसले ह्या पुत्रांनी पुढे सध्याच्या तामिळनाडूमधील तंजावरला आपले राज्य स्थापन केले. जिजाबाई पुण्यात राहायला गेल्या. त्यावेळी पुण्याची फार दुरवस्था झालेली होती. तेव्हा छोटे शिवाजीराजे आणि कारभारी यांच्या हस्ते पुण्यात एका शेतात प्रतिकादाखल सोन्याच्या मुलात्म्याचा नांगर फिरवून जिजाबाईंनी दादोजी कोंडदेवांच्या मदतीने पुण्याची पुन्हा स्थापना करायला सुरुवात केली. शिवाजीराजे लहानाचे मोठे होत असताना आणि मोठे झाल्यावरही प्रत्येक महत्त्वाच्या प्रसंगी त्यांना जिजाबाईंनी खंबीर मार्गदर्शन दिले. शिवाजी महाराजांच्या त्या आद्य गुरु होत्या. हिंदवी स्वराज्य स्थापनेचे स्वप्न साकार करायला शिवाजी महाराजांना जिजाबाईंनीच स्फूर्ती दिली होती. जिजाबाई या शिवाजी महाराजांच्या आद्य प्रेरक होत्या, संकल्पक होत्या, मार्गदर्शक होत्या. युद्धाभ्यास आणि रणनीती तसेच राज्यकारभार ह्या संबंधी प्राथमिक मार्गदर्शन त्यांना शहाजीराजांकडून, दप्तर व्यवस्था व न्यायव्यवस्थेचे शिक्षण दादोजी कोंडदेव मलठणकर यांच्याकडून, तर परकीय सत्तेविरुद्ध लढा करण्याकरता आवश्यक असलेल्या शिस्तीचे शिक्षण जिजाबाईंकडून मिळाले. जिजाबाई यांनी बाल शिवाजीच्या शिक्षणाची जबाबदारी घेऊन त्यास युद्धकला व राजनीतीशास्त्राचे शिक्षण देवविले. शिवाय संत एकनाथ महाराजांच्या भावार्थ रामायण, भारूड इत्यादींच्या माध्यमातून बाल शिवबाच्या मनात स्वराज्याचे स्फुलिंग चेतविले. पालक व स्वराज्याचा प्राथमिक संत तुकाराम महाराजां यांचे महत्वाचे मार्गदर्शनही शिवाजी महाराजांना लाभले होते. छत्रपती शिवाजी राजांच्या सैन्यातील मावळ्यांनी शिवाजी राजांच्या सोबत हिंदवी स्वराज्य स्थापनेच्या कार्यात मोठा सहभाग नोंदवला. सह्याद्रीच्या दोन डोंगररांगांच्या मधल्या खोऱ्याला मावळ आणि खोऱ्यातील सैनिकांना मावळे म्हणत. इसवी सन 1647 मध्ये 17 वर्षांच्या शिवाजी राजांनी आदिलशहाच्या ताब्यातला तोरणगड जिंकला आणि स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली. तोरणगड हे स्वराज्याचे तोरणच ठरले. त्याच साली शिवाजी राजांनी कोंढाणा म्हणजेच आजचा सिंहगड आणि पुरंदर हे किल्ले आदिलशहाकडून जिंकून पुणे प्रांतावर पूर्ण नियंत्रण मिळवले. याशिवाय तोरणगडासमोरील मुरुंबदेवाचा डोंगर जिंकून त्याची डागडुजी केली व त्याचे नाव त्यांनी राजगड असे ठेवले. छत्रपती शिवाजीराजे जेव्हा पुण्याचा कारभार पाहू लागले तेव्हा त्यांनी स्वतःची राजमुद्रा तयार केली. ही राजमुद्रा संस्कृत भाषेत होती, ते खालीलप्रमाणे: प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शाह सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. याचा मराठी अनुवाद असा: ज्याप्रमाणे प्रतिपदेचा चंद्र वाढत जातो आणि साऱ्या विश्वात वंदनीय होतो, तशीच शहाजींचा पुत्र शिवाजींची ही मुद्रा व तिचा लौकिक वाढत जाईल असा राजमुद्रेचा अर्थ होता. शिवाजी राजांच्या यशस्वी स्वाऱ्या बिथरून शिवाजी राजांना आळा घालण्याची एक युक्ती म्हणून आदिलशहाने शहाजी राजांना अटक केली. शिवाय सुमारे 5000 फौज घेऊन फत्तेखान नावाच्या सरदाराला शिवाजी राजावर हल्ला करण्यास पाठवले. शिवाजी राजांनी पुरंदरावर फत्तेखानाचा पराभव केला. बाजी पासलकर सैन्यासकट पळत्या फत्तेखानाच्या पाठलागावर सासवडपर्यंत गेले. सासवडजवळ झालेल्या लढाईत बाजी पासलकरांचा मृत्यू झाला आणि त्या लढाईमध्ये बाजी पासलकर धारातीर्थी पडले. शिवाजी राजांनी मोगल बादशाह शहाजहान यास त्याच्या दख्खनच्या सुभेदाराकरवी पत्र पाठवून शहाजी राजांसकट त्याच्या चाकरीत जायची इच्छा प्रकट केली. त्याचा परिणाम म्हणून शहाजहानने आदिलशहावर दबाव आणला आणि परिणामी शहाजी राजांची सुटका झाली.
परंतु त्यासाठी शिवाजीराजांना कोंढाणा किल्ला आणि शहाजीराजांना बंगळूर शहर आणि कंदर्पीचा किल्ला आदिलशहाला द्यावा लागला. आदिलशहाशी इमान राखणारा जावळीचा सरदार चंद्रराव मोरे शहाजी राजे आणि शिवाजीराजे यांच्या विरुद्ध आदिलशहाकडे कुरापती काढत असे. त्याला धडा शिकवण्यासाठी इसवी सन 1656 साली शिवाजी राजांनी रायरीचा किल्ला सर केला. त्यामुळे कोकण भागात स्वराज्याचा विस्तार करण्यात आला. इसवी सन 1659 पर्यंत शिवाजी राजांनी जवळपासच्या पश्चिम घाटातील आणि कोकणातील 40 किल्ले जिंकले होते. आदिलशहाच्या ताब्यात असणारे किल्ले जिंकत राहिल्यामुळे इसवी सन 1659 साली आदिलशहाने दरबारात शिवाजी महाराजांना संपवण्याचा विडा ठेवला. हा विडा दरबारी असलेल्या अफजल खान नावाच्या सरदाराने उचलला. मोठ्या सैन्यासह आणि लवाजम्यासह अफजल खान मोहिमेवर निघाला. अफजल खान वाईजवळ आला तेव्हा शिवाजी राजांनी सध्याच्या महाबळेश्वर जवळ असलेल्या प्रतापगडावरून त्यास तोंड देण्याचे ठरवले. तहाची बोलणी सुरू झाली आणि अंतिम बोलणीसाठी शिवाजी महाराजांनी स्वतः यावे असा अफजल खानाचा आग्रह होता. पण शिवाजी राजांच्या वकिलांचं नाव होतं पंताजी गोपीनाथ बोकील, अफजल खानाला गळ घालून प्रतापगडावरच भेट घेण्याचं बोलावलं. भेटीच्या नियमानुसार दोन्ही पक्षातील मोजकीच माणसे भेटीसाठी येतील आणि दरम्यान सर्वांनी निशस्त्र राहण्याचे ठरले. शिवाजी राजांना अफजल खानाच्या दगाबाजीपणाची कल्पना असल्यामुळे त्यांनी सावधगिरी म्हणून चिलखत चढवले आणि सोबत बिचवा तसेच वाघनखे ठेवली. बिचवा चिलखतामध्ये दडवला होता तर वाघनखे हाताच्या पंजाच्या आतमध्ये वळवलेली असल्यामुळे दिसणारी नव्हती. शिवाजी महाराजांसोबत जीवा महाला हा विश्वासू सरदार होता, तर अफजल खानासोबत सय्यद बंडा हा तत्कालीन प्रख्यात असा दांडपट्टा तरबेज सय्यद बंडा होता. प्रतापगडावरील एका छावणीमध्ये भेट ठरली. भेटीच्या वेळी उंचपुऱ्या बलदंड अफजल खानाने शिवाजी महाराजांना मिठी मारली आणि शिवाजी राजांचे प्राण कंठाशी आले. त्याचवेळी अफजल खानाने कट्यारीचा वार शिवाजी महाराजांवर केला, परंतु चिलखतामुळे शिवाजी महाराज बचावले. अफजल खानाचा दगा पाहून शिवाजी महाराजांनी वाघनखे खानाच्या पोटात घुसवली. त्याचबरोबर अफजल खानाची प्राणांतिक आरोळी चहूकडे पसरली. सय्यद बंडाने तत्क्षणी शिवाजीवर दांडपट्ट्याचा जोरदार वार केला. तो तत्पर जीवा महालाने स्वतःवर झेलला आणि शिवाजी राजांचे प्राण वाचवले. यामुळेच इतिहासामध्ये एक म्हण रूढ झाली, होता जीवा म्हणून वाचला शिवा, ही म्हण प्रचलित झाली. आधीच ठरलेल्या इशाऱ्याप्रमाणे भेटीच्या वेळी 3 तोफांचे बार प्रतापगडावरून काढण्यात आले आणि खानाच्या छावणीच्या जवळपासच्या झाडाझुडपामध्ये दडून बसलेल्या मावळ्यांनी हल्ला करून खानाच्या सैन्याची दानादान उडवली. खानाचा मुलगा फाजल खान आणि इतर काही सरदार लपून छपून वाईच्या मुख्य छावणीपर्यंत आले. येथे खानाचा जनाना होता. तो पाठलागावर असलेल्या नेताजीच्या सैन्यापासून वाचवण्यासाठी खजिना, हत्ती व इतर जड सामान टाकून विजापूरला जनान्या सकट पळाले.
शिवाजी राजांना जनतेत मिळालेला आदर आणि प्रेम अनेक शतकानंतरही टिकून आहे. त्यामागचे एक कारण आहे, सहिष्णु वृत्ती हे फार महत्त्वाचं आहे. अफजल खानाच्या मृत्यूनंतर त्यांनी त्याच्या शवाचे अंत्यसंस्कार इस्लामी पद्धतीने करून त्याची एक कबर प्रतापगडावरच बांधली आणि त्या कबरीच्या कायम देखभालीची व्यवस्था आजही आपण पाहतो आहोत. अफजल खानाच्या मृत्यूनंतर शिवाजीराजांनी दोरोजी नावाच्या सरदाराला कोकण पट्ट्यातील आणखी किल्ले आणि प्रदेश जिंकण्यास पाठवले. स्वतः राजे सातारा प्रांतात घुसून कोल्हापूरपर्यंत गेले व त्यांनी पन्हाळा जिंकून घेतला. नेताजीने त्याच्या सैन्यासह जवळपास विजापूरपर्यंत धडक मारलेली होती. अफजल खानाच्या मृत्यूमुळे चिडलेल्या आदिलशहाने त्याचा सेनापती सिद्दी जौहर या सर्व शक्तीनिशी हल्ला करण्याचा आदेश दिला. इसवी सन 1660 साली झालेले हे आक्रमण स्वराज्यावरील अनेक मोठ्या संकटापैकी एक समजले जाते. त्या सुमारास शिवाजीराजे मिरजेच्या किल्ल्याला वेढा घालून होते. सिद्धीच्या आक्रमणाची बातमी येताच राजे पन्हाळगडावर गेले आणि सिद्दी जोहरला त्याचा सुगावा लागताच त्याने गडालाच वेढा घातला आणि गडाची रसद तोडली. काही दिवस गडावरील सर्वांनी तग धरली, पण सिद्धीचा वेढा उठण्याचं काही लक्षण दिसेना. तेव्हा सर्वांशी खलबत करून शिवाजी राजांनी जवळच्या विशाळगडावर पोहोचावे असा निर्णय घेतला. विशाळगडावरून एके रात्री शिवाजी राजे आणि काही मंडळी गुप्त रस्त्याने शिताफीने निसटले. ह्याचा पत्ता लागताच सिद्दी जौहरने सिद्दी मसूदच्या बरोबर काही सैन्य पाठलागावर रवाना केले. पन्हाळगडापासून काही अंतरावर वाटेत सिद्धीच्या सैन्याने त्यांना घोडखिंडीत घातले आणि घातघाईची लढाई सुरू झाली. तेव्हा शिवाजीराजांचे विश्वासू पराक्रमी सरदार बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्यासोबत जाधवांचे पंतू शंभूसिंग पंतू हेही यावेळेस उपस्थित होते. यांनी शिवाजीराजाला विनंती केली की त्यांनी विशाळगडासाठी पुढे कूच करावे आणि खिंडीतील लढाई स्वतः लढतील. विशाळगडावर पोहोचताच तोफांच्या 3 डागण्या ऐकू आल्या, म्हणजे शिवाजीराजे सुखरूप गडावर पोहोचले असा संदेश मिळेल. बाजीप्रभू देशपांड्यांनी वचन दिले की जोपर्यंत तोफांचे 3 आवाज ऐकू येणार नाहीत तोपर्यंत सिद्दी जौहरला खिंडीमध्येच झुंजवत ठेवील. शिवाजी राजांना ते पटेना, पण बाजीच्या विनंती वजा हट्टापुढे त्यांनी यास मान्यता दिली आणि विशाळगडासाठी कूच केले. बाजींनी सिद्धीच्या सैन्याला रोखून धरण्यासाठी प्रयत्नांची शर्त केली, पण संख्येने कितीतरी पटीने अधिक सैन्यापुढे बाजीप्रभूंनी प्राणांची बाजी लावली. ते स्वतः प्राणांतिक रीतीने घायाळ झाले होते. शेवटी सैनिकांनी मृत्यूपथावर असलेल्या घायाळ बाजींना एके ठिकाणी आणून बसवले, पण बाजींचे प्राण कानाशी साठले होते. थोड्या वेळाने तोफांचे 3 आवाज ऐकू आले आणि शिवाजीराजे गडावर पोहोचल्याचा तो संदेश समजल्यावरच बाजीप्रभू देशपांडे यांनी प्राण सोडले. शंभूसिंग जाधव यांचा सुद्धा या लढाईमध्ये प्राण गेला.
शिवाजी राजांनी ही बातमी फार चटका लावून गेली. बाजीप्रभू हे ज्या घोडखिंडीत लढले आणि स्वतःच्या प्राणांचे बलिदान दिले त्या घोडखिंडीचे नाव शिवरायांनी पावनखिंड असे बदलले. बाजीप्रभूच्या बलिदानाने पावन झालेली ती पावनखिंड म्हटली जाते. मोगल सत्तेशी संघर्ष हा शिवचरित्राचा व्यापक आणि अविभाज्य भाग आहे. तत्कालीन मोगल साम्राज्य हे भारतातील सर्वात बलाढ्य होते आणि औरंगजेब हा अतिशय कठोर आणि कडवा मोगल बादशहा दिल्ली येथे शासन करत होता. मोगल साम्राज्याचा नर्मदा नदीपलीकडे विस्तार तसेच शिवाजी महाराजांच्या राज्यविस्ताराला व्यसन घालणे या दोन हेतूंसाठी औरंगजेबाने त्याचा मामा शाहिस्ते खान याला दख्खनच्या मोहिमेवर पाठवले. प्रचंड मोठा लवाजमा, सैन्य आणि फौजफाटा घेऊन शाहिस्ते खान निघाला. वाटेत असणाऱ्या प्रत्येक राज्यात गावात त्याने दहशत पसरवीत जमेल तेवढा जमेल तेथे विध्वंस केला. शेवटी पुण्याजवळील चाकणचा किल्ला जिंकून शिवाजी महाराजांच्या लाल महालातच त्याने तळ ठोकला. शिवाजी राजांनी खानाचा बंदोबस्त करण्यासाठी एक धाडसी निर्णय घेतला, तो म्हणजे लाल महालात शिरून खानाला संपवण्याचा. लाल महालात आणि अवतीभोवती खडा पहारा असे आणि महालात शिरणे अतिशय जोखमीचं काम होतं. एके रात्री लाल महालाजवळून जाणाऱ्या एका लग्नाच्या मिरवणुकीचा आधार घेऊन काही मोजक्या माणसांसह स्वतः शिवाजी महाराज लाल महालात शिरले. महालाचा कानाकोपरा माहीत असल्यामुळे लवकरच प्रत्यक्ष शाहिस्ते खानाच्या खोलीत शिवाजी महाराजांनी प्रवेश केला. तोपर्यंत महालात कुठेतरी झटापट सुरू झाल्यामुळं शाहिस्ते खानाला जाग आली आणि तेवढ्यातच शिवाजी राजांना समोर पाहून खानाने जीव वाचवण्यासाठी सरळ खिडकीतून खाली उडी घेतली. शिवाजी महाराजांनी चपळाईने केलेला वार हुकल्यामुळे खानाच्या प्राणावर बेतण्याऐवजी त्याची 3 बोटे याच लाल महालात कापली गेली. या प्रकरणामुळे मोगल साम्राज्याची जी नाचक्की झाली ती स्वराज्यासाठी अधिकच फायद्याची ठरली. जे राजे मोगलांच्या आश्रयामुळे शिवाजी महाराजांना जुमानत नसत ते आता शिवाजी राजांच्या पराक्रमामुळे त्यांच्या बाजूने झुकले. आणखी एक वेगळा परिणाम या प्रकरणामुळे झाला, तो म्हणजे शिवाजी राजांना मिळालेला मानवी क्षमतेपेक्षा मोठा दर्जा आणि त्यामुळे जोडलेल्या दंतकथा. अनेकदा या गोष्टींचा अप्रत्यक्षपणे फायदा शिवाजी महाराज किंवा त्यांच्या सैन्याला मिळाला. शत्रू सैन्यामध्ये शिवाजी महाराज घुसल्याचा केवळ अफवा पसरवून संख्येने किरकोळ असलेल्या मावळ्यांनी संख्येने अनेक पटींनी मोठ्या सैन्याची उडवलेली दानादान ही याच गोष्टीची साक्ष देऊ शकते. इसवी सन 1663 सालचे शाहिस्ते खान प्रकरण शिवाजी राजांना जीवनात आणखी एका नाट्यमय प्रसंगाची भर घालून गेले. इसवी सन 1666चा दिवस. सततची युद्धे आणि त्यामुळे रिता होत असलेला खजिना यामुळे शिवाजीराजे चिंतित असत. मोगलांना किंवा इतर सुलतानांना ही चिंता फार सतावीत नसे. अन्याय कर लादून किंवा बळजबरीने खंडणी जनतेकडून वसूल करण्यात बादशाही कारभारास कमीपणा वाटत नव्हता. अनेक दिवसांच्या खलबतानंतर शिवाजी राजांनी शेवटी एक उपाय शोधून काढला.
तो म्हणजे इतिहासाला माहीत असलेली सुरतेची पहिली लूट. आजच्या गुजरात राज्यातील सुरत हे शहर तत्कालीन मोगल राज्यात होते आणि व्यापारामुळे अतिशय श्रीमंत शहरामध्ये गणले जात होते. सुरत शहराच्या लुटीमुळे दोन गोष्टी साध्य करता आल्या. एक म्हणजे मोगल सत्तेला आव्हान आणि राज्याच्या खजिन्यात भर. लुटीचा इतिहास भारतामध्ये अतिशय रक्तरंजित आणि विनाशक आहे. या पार्श्वभूमीवर सुरतेची लूट ही पूर्णपणे वेगळी जाणवते. शिवाजी राजांच्या आज्ञेनुसार स्त्रिया, मुले आणि वृद्ध यांच्या केसालाही धक्का न लावता ही लूट केली गेली. मशिदी, चर्च यासारख्या देवस्थानांनाही लुटीतून संरक्षण दिले गेले. जगाच्या इतिहासामध्ये एकच सुरतेची लूट अशी आहे की शिवाजी महाराजांच्या योग्य नियोजनामुळे अख्ख्या लूटमध्ये एकही मावळा मेला गेलेला नव्हता. अशी इतिहासामध्ये एकच लढाई झाली, ती म्हणजे सुरतेची लूट झाली. इसवी सन 1665 औरंगजेबाने त्यांचे पराक्रमी सेनापती मिर्झा राजे जयसिंग याला प्रचंड सैन्यासह पाठवले. शिवाजी राजांचा प्रतिकार थिटा पडला आणि निर्णायक लढाईनंतर पुरंदरचा तह झाला आणि शिवाजी राजांना तहाच्या अटीनुसार 23 किल्ले द्यावे लागले. त्याचबरोबर स्वतः आग्रा येथे पुत्र संभाजी यासह औरंगजेबासमोर हजर होण्याचे कबूल करावे लागले. इसवी सन 1666 साली औरंगजेबाने शिवाजी राजांना दिल्ली येथे भेटीसाठी आणि विजापूरवर त्यांनी केलेल्या आक्रमणावर चर्चा करण्यास बोलाविले. त्यानुसार शिवाजीराजे दिल्लीला पोहोचले. त्यांच्यासोबत 9 वर्षांचे संभाजी देखील होते. परंतु दरबारात त्यांना कनिष्ठ सरदारांच्या समवेत उभे करून शिवाजी राजांसारखा राजांचा उपमर्द या औरंगजेबाने केला. या अपमानामुळे अतिशय नाराज होऊन शिवाजीराजे तडक दरबाराबाहेर पडले असता त्यांना तत्क्षणी अटक करून नजरकैदेत ठेवण्यात आले. लवकरच त्यांची रवानगी जयसिंहाचे पुत्र मिर्झा राजे रामसिंग यांच्याकडे आग्रा येथे करण्यात आली. शिवाजीबद्दल आधीपासूनच धास्ती असल्यामुळे त्यांच्यावर कडक पहारा ठेवला होता. काही दिवस निघून गेले. सुटकेसाठी प्रयत्न फोल ठरले होते. शेवटी शिवाजी राजांनी एक योजना आखली. त्या योजनेनुसार त्यांनी आजारी पडल्याचे निमित्त केले आणि त्यांच्या प्रकृती स्वास्थ्यासाठी विविध मंदिरांना व दर्ग्यांना मिठाईचे पेटारे पाठवण्यात येऊ लागले. सुरुवातीला पहारेकरी प्रत्येक पेटारा बाहेर काढण्यापासून पाहत होते, पण काही दिवसांनी यात ढिलाई होऊ लागली. नंतर त्यांनी तपासण्याचे देखील सोडले. या गोष्टीचा फायदा घेऊन एक दिवस शिवाजी राजे आणि संभाजी एकेका पेटाऱ्यामध्ये बसून निसटण्यात यशस्वी झाले. कोणास संशय येऊ नये म्हणून यास्तव शिवाजी राजांचे विश्वासू हिरोजी फर्जंद या शिवरायांचे कपडे चढवून आणि त्यांची अंगठी दिसेल अशा पद्धतीने हात बाहेर काढून झोपल्याचे नाटक करीत होते. शिवराय दूरवर पोहोचल्याची खात्री आल्यावर ते देखील पहारेकऱ्यांना बगल देऊन निसटले. बराच वेळ आतमध्ये काही हालचाली नाही हे वाटून पहारेकरी आत गेले असता त्यांना तिथे कोणीही आढळले नाही. तेव्हा त्यांना सत्य परिस्थिती समजली. तोपर्यंत शिवाजी राजे निसटून 24 तास उलटले होते.
आग्रा येथून शिवाजीराजांनी वेषांतर केले आणि लगेलग स्वराज्याकडे न जाता मथुरेकडे गेले. तेथे संभाजीला त्यांनी वेगळ्या मार्गाने काही विश्वासू माणसांबरोबर पाठवले. एका संन्याशाच्या वेशात महाराष्ट्रात प्रवेश केला. त्यात देखील त्यांना अनेक खबरदाऱ्या घ्याव्या लागल्या. हे स्वतः अतिशय लांबच्या आणि तिरकस वाकड्या मार्गाने मजल दर मजल करीत आले. उद्देश हाच होता की काही झाले तरी पुन्हा औरंगजेबाच्या हाती पडायचे नाही, हा महाराजांचा कावा होता. यात आणखी एक गोष्ट उल्लेखनीय आहे. दिल्ली भेटीपूर्वी त्यांनी स्वराज्य कारभारासाठी जे अष्टप्रधान मंडळ स्थापन केलेले होते त्या मंडळाने राजांच्या अनुपस्थितीमध्ये देखील राज्यकारभार चोख चालविला होता. हे शिवाजी राजांचे आणि अष्टप्रधान मंडळाचे फार मोठे यश होते. आणि यातली लक्षणीय बाब अशी होती की स्वतः राजमाता जिजाऊ साहेबांनी हा कारभार पाहिलेला होता, हे इतिहासाला साक्ष आहे. शिवाजी राजे परतल्यानंतर त्यांनी झालेल्या अपमानाचा सूड घेण्यासाठी पुरंदराच्या तहात दिलेले सर्व 23 किल्ले जिंकून घेतले. त्यांनी त्यातील पहिल्यांदा कोंढाणा घ्यायचे ठरवले. कोंढाण्याच्या लढाईमध्ये सुभेदार तानाजी मालुसरे यास धारातीर्थी पडावं लागलं, वीरमरण प्राप्त झालं. आणि म्हणूनच एक रूढ रूज झाली की गड आला पण माझा सिंह गेला. 6 जून 1674 शिवाजी राजांना रायगडावर राज्याभिषेक करण्यात आला. त्या दिवसापासून शिवाजी राजांनी शिवराज्याभिषेक शक सुरू केला आणि शिवराई हे चलन जारी केले. याशिवाय नवी कालगणना सुरू होऊन नवा शक सुरू झाला. फारसी संस्कृत शब्दकोश बनवला गेला. यामध्ये फारसीच्या जागी संस्कृत शब्द वापरणे यासाठी हुकूम जारी केले. तसेच पंचांग शुद्धी करण्याची सक्ती केली. यासाठी कृष्णदेवज्ञ नामक ज्योतिषी आणवला. या ज्योतिषाने ग्रंथलेखन करावे आणि संबंधितांना रीत घालून द्यावी असा आदेश दिला. तसेच त्याचकडून कर्ण कौस्तुभ नामक ग्रंथही लिहून घेतला. चार दशके स्वराज्यासाठी लढल्यानंतर 3 एप्रिल 1680 रोजी या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आजारपणामुळे रायगडावर शिवाजी महाराज अनंतात विलीन झाले. जाता जाता माझ्या राजासाठी आणि सर्व प्रत्येक माणसासाठी मी एकच सांगू इच्छितो, शिवरायांच्या विचाराने जगाल तर छत्रपती व्हाल, गाढवांच्या विचाराने जगाल तर मातीमोल व्हाल. मुजरा मुजरा शिवरायांना मानाचा मुजरा.